सिंह राशीचे जातक हे अत्यंत मानी स्वभावाचे असतात. तुमच्यासाठी मान, सन्मान, आदर, प्रतिष्ठा, अधिकार या गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या असतात. त्यामुळे इतर सर्व राशींच्या लोकांशी वागताना व्यवहारात कसं वागावं, इतरांशी व्यवहार कसा करावा हे समजणं अत्यंत महत्त्वाचं असतं. ते तुम्हाला समजून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ केवळ तुमच्यासाठी आहे, त्याला तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आपण सल्ला ज्योतिषाच्या या अत्यंत आगळ्या वेगळ्या मालिकेला सुरुवात केलेली आहे. या नवीन संकल्पनेचं महत्त्व, तिची आवश्यकता व ती सर्वांच्या कशा प्रकारे उपयोगी पडणारी आहे याविषयी मी तुम्हाला आधीच सविस्तरपणे सांगितलं आहे. म्हणजे घरातले, बाहेरचे, ओळखीचे, अनोळखीचे, दररोज भेटणारे, अचानक भेटणारे अशा सर्व लोकांशी कसं वागावं, त्यांच्याशी व्यवहार कसा करावा जेणेकरून सर्वांशीच आपले ऋणानुबंध टिकून राहतील आणि कामं देखील चांगल्या पद्धतीने होतील. त्याहीपेक्षा महत्त्वाची बाब म्हणजे शक्यतोवर वाद होणार नाहीत हे मी तुम्हाला राशीनुसार सांगणार आहे. त्यामध्ये मागील भागात आपण सिंह राशीविषयी मेष ते कन्या राशीपर्यंत चर्चा केली. म्हणजे सिंह राशीच्या जातकांनी मेष ते कन्या राशीच्या जातकांशी कसं वागायला हवं, कुणासोबत काय काळजी घ्यावी, कुणासोबत तुमचं चांगलं जमू शकतं आणि कुणासोबत तुम्हाला सांभाळून राहावं लागेल, अशा सर्व गोष्टीवर आपण सविस्तर चर्चा केली. आज आपण सिंह जातकांनी तुळ ते मीन राशीच्या जातकांशी कसं वागावं हे समजून घेणार आहोत. म्हणून आजच्या भागाला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. तसंच जसं मी आधीही सांगितलं होतं की पुढील भागात तुम्हाला कोणत्या राशीची माहिती समजून घ्यायची आहे ते तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. ज्या राशीच्या कमेंट सर्वात जास्त येतील त्या राशीवर आपण सर्वप्रथम व्हिडिओ बनवूया. ही शास्त्रीय माहिती तुम्हाला आवडल्यास तिला लाईक व शेअर करायला विसरू नका, जेणेकरून इतरांपर्यंत ती पोहोचू शकेल. तर तूळ राशीच्या दृष्टीने विचार केला असता राशी स्वामी शुक्र आणि तुमचा राशी स्वामी रवी यांच्यात शत्रुत्व तर काही ठिकाणी समत्व आढळून येतं. किंबहुना तुमचा राशी स्वामी तूळ राशीत नीचीचा होतो. त्यामुळे सिंह आणि तूळ या दोन राशीच्या जातकांनी विवाहाचा विचार न करणं कधीही योग्य ठरतं. शुक्राच्या राशी या भरभरून आयुष्य जगणाऱ्या, आयुष्याचा मनसोक्त आनंद घेणाऱ्या असतात. तर सिंह ही कर्तृत्व प्रधान, कर्तृत्वाला प्राथमिकता देणारी रास आहे. शुक्र म्हणजे ऐश्वर, आनंद आणि सिंह म्हणजे कर्तव्य, निष्ठा या गोष्टी दर्शवणारी रास होय.
तूळ ही वायुतत्वाची रास आहे, त्यामुळे भौतिक गोष्टी, भौतिक आयुष्य तिच्यासाठी अधिक महत्त्वाचे ठरतं. तर सिंह ही धर्मतत्वाची रास आहे, त्यामुळे तिच्यासाठी धर्माला अधिक महत्त्व असतं. असा सर्व विरोधाभास या दोन राशींमध्ये भरलेला आहे. त्यामुळे सिंह आणि तूळ यांनी शक्यतोवर विवाह करू नये. तसंच इतर ठिकाणी जर तुमचा तूळ राशीशी संबंध आला तर त्यांच्या या बाबी, त्यांचा हा मूळ स्वभाव समजून घेऊन तुम्ही कार्यरत राहायला हवं, जेणेकरून त्यांच्याशी जुळवून घेणं तुमच्यासाठी सोपं राहील. तूळ जातकांचं एक वैशिष्ट्य असतं की ते सगळ्यांना सोबत घेऊन चालतात. त्यामुळे जर तुम्ही त्यांच्याशी थोडं जुळवून घेतलं तर इतर व्यवहारामध्ये त्यांच्याशी तुमचं खूप चांगल्या प्रकारे जुळू शकतं. त्यानंतर वृश्चिक राशीच्या दृष्टीने विचार केला असता इथे राजा आणि सेनापती असा विषय येतो, कारण वृश्चिक राशीचा स्वामी मंगळ हा ग्रहांचा सेनापती, तर सिंह राशीचा स्वामी रवी हा ग्रहांचा राजा म्हणून ओळखला जातो. या दोन्ही स्थिरतत्वाच्या राशी आहे. मात्र सिंह ही अग्नितत्वाची तर वृश्चिक ही जलतत्वाची रास आहे. सिंह ही धर्मत्रिकोणातली तर वृश्चिक ही मोक्ष त्रिकोणातली रास आहे. सिंह ही पुरुष तर वृश्चिक ही स्त्री रास आहे. असा थोडासा विरोधाभास त्यांच्यात असला तरीसुद्धा मूळ पत्रिकेतील इतर ग्रहस्थिती उत्तम असेल तर त्यांचा विवाह जुळू शकतो. मात्र त्यासाठी दोन्ही पत्रिकांचा सखोल अभ्यास करणं आवश्यक ठरतं, कारण वृश्चिक रास ही तुमच्या चतुर्थ स्थानात येते. वृश्चिक राशीचे जातक पटकन रागवणं, पटकन चिडणं आणि तेवढ्यात शांत होणं हा त्यांचा स्वभाव आहे. किंवा एखाद्याशी झालेलं भांडण हे लोक कधीही विसरत नाही. तर सिंह ही राजा लोकांची रास आहे, त्यामुळे तुम्ही फारसं कुणाच्या अध्यात्मध्यात नसतात. हा एक विरोधाभास इथे या दोन राशींमध्ये आढळून येतो. यानंतर धनु राशीच्या दृष्टीने विचार केला असता या दोन्ही अग्नितत्वाच्या राशी आहेत. या दोन्ही राशी एकमेकांच्या नवपंचम योगात येतात, त्यामुळे त्या एकमेकांसाठी अत्यंत अनुरूप मानल्या जातात. म्हणजे धनु राशीच्या जातकांशी तुमचं छानपैकी जमू शकतं. सिंह म्हणजे राजा आणि धनु राशीचा स्वामी गुरु म्हणजे राज्याचा मार्गदर्शक होय, कारण गुरु म्हणजे देवगुरु बृहस्पती होय किंवा राजाला मार्गदर्शन करणारा गुरु होय. यामुळे देखील तुम्हा दोघांचं खूप छानपैकी जुळू शकतं. विवाहासाठी देखील या जोडीला प्राथमिकता देण्यात येते. इतर बाबतीतही तुमच्यामध्ये बऱ्यापैकी सकारात्मकता असते. अर्थात दोन वेगवेगळ्या राशी असल्यामुळे स्वभावात थोडा फरक नक्कीच पडतो. धनु ही द्विस्वभाव रास असल्यामुळे त्यांना कोणताही निर्णय घेण्यास वेळ लागतो, तर सिंह रास ही निर्णय घेते आणि घेतलेल्या निर्णयावर ठाम देखील राहते. हा एक विरोधाभास सोडला तर इतर बाबतीत या दोन्ही राशींचं जुळून येतं.
तुम्ही कर्मप्रधान आहात. कर्तव्यपूर्ती हे तुमच्या आयुष्याचं ध्येय असतं. तर धनु जातक एखादी गोष्ट ठरवल्यानंतर ती पूर्ण होईपर्यंत शांत बसू शकत नाही, हे त्यांचं ध्येय असतं. त्यामुळे तुम्ही एकमेकांना खूप चांगल्या प्रकारे समजून घेऊ शकतात, एकमेकांसोबत चांगल्या प्रकारे कार्य करू शकतात आणि त्यातून दोघांची उन्नती होते. यानंतर मकर राशीच्या दृष्टीने विचार केला असता सिंह राशीच्या षडाष्टकात येणारी रास आहे, त्यातून ती मृत्यू षडाष्टकात येते. तुमचा राशी स्वामी रवी आणि मकर राशीचा स्वामी शनी हे पिता पुत्र असले तरी ते एकमेकांचे आदर्श शत्रू मानले जातात. रवी हा सतत वेगाने कार्यरत असणारा ग्रह आहे, तर शनी हा मंद ग्रह आहे. आधी सांगितल्याप्रमाणे रवी आणि शनी हे पिता पुत्र असले तरी आदर्श शत्रू मानले जातात. सिंह ही स्थिर रास तर मकर ही चर रास आहे. सिंह ही अग्नितत्वाची रास तर मकर ही पृथ्वीतत्वाची रास आहे. त्यामुळे या दोन राशीमध्ये बराच परस्पर विरोधाभास दिसून येतो. त्यात मृत्यू षडाष्टक येत असल्यामुळे या दोन राशीच्या जातकांनी एकमेकांशी विवाह करणं कधीही योग्य ठरत नाही. ज्योतिष नियमानुसार मृत्यू षडाष्टकात येणाऱ्या राशींनी विवाह करू नये. त्यातल्या त्यात सिंह आणि मकर राशी असतील तर विवाह करणं अजिबात योग्य ठरत नाही. इतर ठिकाणी तुमचा संबंध मकर जातकांशी येत असेल तर त्यांची स्वभाव वैशिष्ट्य लक्षात घेऊन तुम्ही त्यांच्याशी व्यवहार करायला हवा किंवा संबंध जोपासायला हवेत, तेच तुमच्यासाठी योग्य असतं. कुंभ राशीच्या दृष्टीने विचार केला असता या राशीचे स्वामी देखील शनिदेव आहेत. रवी आणि शनी यांच्यात शत्रुत्व आहे, मात्र या दोन्ही स्थिर तत्वाच्या राशी आहेत. निसर्ग कुंडलीमध्ये या दोन्ही राशी एकमेकांच्या समोरासमोर येतात. कुंभ ही बुद्धिमान रास म्हणून ओळखली जाते, तर सिंह ही राजा लोकांची रास आहे. त्यामुळे त्या कुठेतरी एकमेकांना अनुरूप ठरण्याची शक्यता नाकारता येत नाही. मात्र त्यासाठी दोन्ही पत्रिकांचा आधी सखोल अभ्यास करावा लागतो. शक्यतोवर असा विवाह न करणं हे जास्त लाभदायक ठरतं. म्हणून सिंह आणि कुंभ या दोन राशीच्या जातकांचा विवाह करू नये. इतर व्यवहार करताना देखील एक बाब तुम्ही लक्षात घ्यावी की कुंभ जातक हे बुद्धिमान आहेत. त्यांच्या दृष्टीने भौतिक आयुष्य, भौतिक व्यवहार या गोष्टींना प्रचंड महत्त्व असतं. कुंभ ही निसर्ग कुंडलीच्या लाभस्थानात येणारी रास आहे, तर तुमची रास ही पंचम स्थानातील रास आहे. त्यामुळे धर्म हे तुमचं ध्येय, तर भौतिक आयुष्य हे कुंभ राशीचं ध्येय असतं. त्यामुळे शक्यतोवर असा विवाह न करणं कधीही योग्य ठरतं.
मीन राशीच्या दृष्टीने विचार केला असता तुमचा राशीस्वामी आणि गुरु आणि या दोघांमध्ये मैत्रीचं नातं आहे. त्यामुळे इतर गोष्टी जुळत असल्यास सिंह जातकाचा विवाह मीन जातकांशी करण्यात हरकत नसते. या दोन्ही राशी एकमेकांच्या प्रीती षडाष्टकात येतात. प्रीती षडाष्टकात काय होतं की भांडणं होतात, भांड्याला भांडं लागत राहतात, मात्र कुठेतरी एकमेकांना सांभाळून घेतलं जातं. मात्र तिथे प्रीतीचा म्हणजे प्रेमाचा मृत्यू होण्याची शक्यता असते. म्हणून अशा विवाहाला शक्यतोवर टाळले बरं किंवा तसा सल्ला ज्योतिषांकडून दिला जातो. परंतु आजच्या काळात अनेक प्रश्न आणि समस्यावर मात करून कुठेतरी विवाह जुळण्याचे योग निर्माण होतात. त्यामुळे इतर गोष्टी अनुरूप असल्यास, इतर ग्रहस्थिती अनुरूप असेल तर असा विवाह जुळवायला हरकत नसते. मीन ही अत्यंत संवेदनशील रास आहे. खा प्या आणि आनंदाने जगा हे त्यांचं ध्येय असतं. या बाबी समजून तुम्ही व्यवहार ठरवला आणि त्यानुसार वागले तर ते तुमच्यासाठी लाभदायक ठरू शकतं. अशा प्रकारे सिंह राशीच्या जातकांनी इतर सर्व राशीच्या व्यक्तींशी कसं वागायला हवं हे समजून घेण्यासाठी एवढी माहिती पुरेशी आहे. आपण आता थांबूया. तसंच जसं मी आधीही सांगितलं की पुढील भागात तुम्हाला कोणत्या राशीची माहिती समजून घ्यायची आहे ते तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. ज्या राशीच्या कमेंट सर्वात जास्त येतील त्या राशीवर आपण सर्वप्रथम व्हिडिओ बनवूया. ही शास्त्रीय माहिती तुम्हाला आवडल्यास तिला लाईक, शेअर करायला विसरू नका, जेणेकरून इतरांपर्यंत ती पोहोचू शकेल. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.